नमस्कार मैत्रिणींनो, मी रश्मी. कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज म्हटलं काय करावं, माझ्याकडे आज पाहुणे आलेत, मग म्हटलं satyanarayanचा प्रसादच करायचा. चला आपण किचनमध्ये जाऊया. प्रसादाचा शिरा करण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी दूध, 1 वाटी तूप, 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, 1.5 केळ, थोड्या मनुका, बदाम, काजू, वेलचीची पूड आणि 1-2 वेलचीचे दाणे टाकायचे, म्हणजे दाताखाली खूप सुंदर लागतो. प्रथम आपण गॅस चालू करूया आणि 1 वाटी रवा घेतलाय तो थोडासा भाजून घेऊया. म्हणजे रवा भाजला ना थोडासा वास पण जातो, खरपूस होतो रवा. रवा 1-2 मिनटं झाले भाजून, आता आपण काढून घेऊया. तूप घेतलंय वाटीभर, ते तूप टाकूया. तूप जरा असं पगळूनच घ्या, थोडं घट्ट असलं तर ते जास्त होतं मग. त्यामुळं मी 1 चमचाभर बाजूला ठेवले, माझं तूप घट्ट आहे. आता ह्या तुपामध्ये आपण केळ टाकूया. केळ होत आलेलं आहे आता. आता आपण तुपामध्ये रवा टाकूया आणि तूप हे जरा गाईचंच घ्यायचं, चांगलं असतं. तुपात रवा टाकलाय ना, असा सुगंध आलाय ना, माझं किचन अगदी खूप सुगंधाने भरलंय. रवा तुपात चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे फुलतो पण चांगला. हे बघा आता माझा लाल होत आलाय छान. आपण आता ना काजूचे तुकडे केलेत ते टाकून घेऊया, म्हणजे काय होतात खरपूस भाजले जातात, चवीला पण छान येतात आणि दाताखाली सुंदर लागतात. आणि ह्या मनुका टाकून घेऊया, त्याही तुपात तळल्या जातात. हे थोडे बदामाचे तुकडे आहेत ते पण टाकूया.
मैत्रिणींनो, आता आपण दूध टाकूया. हा प्रसाद तुम्ही 2-3 दिवस ठेवला ना तरी ह्याला काही होणार नाही. आता आपण साखर टाकून घेऊया. साखर अगदी सगळ्या शेवटी टाकायची, आपोआप छान होतो. आता वेलची टाकूया आणि 1-2 दाणे सुट्ट्या वेलचीचे टाकावे, म्हणजे दाताखाली छान लागतं. अशा तऱ्हेने माझा satyanarayanचा महाप्रसाद तयार झाला. मैत्रिणींनो, आज माझ्याकडे पाहुणे आले. पाहुणे म्हणजे काय, माझ्या घरातलीच माझी मोठी बहीण आली आणि माझे मोठे मेहुणे.
नमस्कार.
आता ते टेस्ट करून सांगतील माझा महाप्रसाद कसा झाला.
वा, खूपच छान झालाय.
खूपच सुंदर झाला.
आता मी घरी करूनच बघेन.
Rashmicha Tadka या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye.
पुढच्या रेसिपीला आपण परत भेटूया.